आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष राजेश पावडे यांच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. चक्रधर स्वामीनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष राजेश पावडे यांच्या वतीने फराळाची व्यवस्था करण्यात आली. त्यांनी विठ्ठल रुक्मिणी दर्शन घेऊन भाविकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
आज आषाढी एकादशी निमित्त आज आम्ही पावडेवाडी येथे महापूजा केली. त्याच्यानंतर आज पूर्णा येथील विठ्ठल मंदिरामध्ये पूजा करून सर्व भाविकांना फराळाचं वाटप करून सर्वांचे देवाचे आशीर्वाद घेतले व देवाला एकच मागणी केली की माझे शेतकरी बांधव असो, गोरगरीब जनता असो, त्या लोकांचं सर्वांचं पाणी पडू, म्हणजे पाण्याचं काल सुरुवात झाली, पाणी अजून आवश्यक आहे आणि शेतकऱ्यासाठी पाण्याची फार आवश्यकता आहे. पाण्याचं पाणी पडावं आणि शेतकरी सुखी राहावा तर सगळं महाराष्ट्र सुखी राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व धर्म समभाव या नात्याने सर्वांनी मिळून आम्ही सर्वांनी मिळून जनतेची सेवा करणे आणि या निमित्तानं सर्व देवाला एकच मागणी केली की शेतकरी सुखी राहावा, गोरगरीब सुखी राहतो, कोण दलित असो, आमचे मुस्लिम बांधव असो, सर्वांनी आनंद एकत्रितपणे मिळून राहावं, सर्व धर्माच्या लोकांनी सर्वांनी मिळून राहावं, एकच देवाला प्रार्थना केली. आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांना चांगले सुखीचे दिवस येऊ ही शेतकऱ्यांची प्रार्थना केली.
आषाढी एकादशी
आषाढी एकादशीनिमित्त सर्व जनतेला मी पावडे परिवारातर्फे राजेश भाऊराव पावडे व माझी संगीता राजेश पावडे शुभेच्छा सर्व शुभेच्छा देतो. जय हिंद.
सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशी निमित्त मंगलमय शुभेच्छा आणि विठुरायाच्या कृपा अशी सर्व आपल्या सर्वांची नेहमी राहो, सगळं सुख समृद्धी आपल्या नांदेड जिल्ह्यावर त्याची कृपा अशी राहो.